करण अर करण करण अय करण करण ओ आमचा करण आहे ग नाही ग बर बर भांड्या अय hey, भांड्या का काय हो सरपंच काय झालं अरे आमचं करणे का नाही नाही ते अरे सकाळपासून कुठे गेलाय काय ना त्याला फोन लावतोय का फोन रिंग घरीच वाजत म्हणून मला हाय काय विचारावं नाही इथं तर नाही बरं बंडू कुठे गेलाय ते असतील की गावातच होय हा काय म्हणलं बंडूचंद करची मैत्री ना आला असेल नाही नाही घरात कोणच नाही बर ठीक आहे चालते हा जाऊ ग हा हा भांडिया एक प्रॉब्लेम झालाय राव प्रॉब्लेम हा तुला हा मला माझ्या नावातच फॉल्ट वाटायला लागले रे नावात काय फॉल्ट आहे नाव आहे ना तुझं छोटा हत्ती अरे तीच तर अडचण आहे ना हत्ती कधी छोटा असतोय का छोटा उंदीर असतो छोटी घुस असती छोटी चिमणी असती हत्ती छोटा आयला हे काय नाव आवडलं नाही मला आता काय बारसं घालायचं काय तो या अरे पाळण्यात बसन कमी मोठा पाळला घेऊ मोठा ए कर आमचा करणार दिसला का रे आ, हीच हा म्हणजे हेच काम आहेत का आम्हाला तुमचं करणे आम्ही बघत बसायचा अरे तसं नाही तुम्ही त्याचे मित्र आहेत ना तर कुठं गेला का माहिती का तुम्हाला मित्र आहे म्हणजे आणि तुम्ही काय शत्रू आहेत काय त्याचे तुम्हाला लक्ष नाही ठेवतायत का त्याच्या लोकांच्या लेकरू बाहेरच्या गावात ना इकडे पोट भरायला आलेलं तुमच्या इथं काम करते तुमचं काम आहे का नाही अरे बाबा तू असा गावात हिंडत असतो ना कुणा संघ बघितला का ते विचारतोय ना म्हणजे तुमचं लक्ष नाही का गावात कोण असं हिंडतोय कुठं जातोय वाईट नागाय नादा लागलं पोरग मग मग अरे काम राहिलेत बाबा घरची जनावरांना खायला टाकायचं राहिले रानात काम राहिले पाणी धरायचं आणि ते कुठे गेले तेच काय कळाना वा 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 बघितलं का तुम्ही म्हणजे करणे हरवले त्याची काळजी नाही काम राहिलेत ती आहे त्यांची किती कामाला जुपता त्यांना किती कामाला जुपता उद्या पोरग वैतागून जाईल निघून तुमचं ते अरे बाबा कामाला ते नाही वैतगत काय झाले माहितीये का सकाळी नाश्ता नाही केला दुपारी जेवण नाही केलं दिवसभर घरी नाही म्हणून म्हणलं कुठे गेलाय तुम्हाला माहितीये उपाशी मारला काय तुम्ही त्याला सरपंच काय मजुरावरती अरे बाबा घरी आल्यानंतर तो म्हणजे बाहेर उपाशी का त्याला घरात आला तर दोन तुकडे टाकतं का फक्त ह्या बघा तुम्हाला एका शब्दात विचारतोय करण्याला कुठे पाहिलंय का नाही मग हे सांगा ना पुढचं रान काय लागताय तुझ्या नावाच काय करत बारशाचं माझ्या बारशाच ना एक काम करू पाळणं नको जीसीपी जी जाणू आपण जीसीपी झोपू हत्ती करू चालते चालतेच बारस बस विचार करीत काय सरपंच आमच्या करणाला बघितलं का करण भाऊजीला नाही मी नाही बघितलं काय झालं अरे काय नाही सकाळपासून नाही तो घरी त्याला आख्या गावात शोधतोय मी पायाचं तुकडं पडलं मला त्याला बघून बघून होय बर एक काम कर तुला जर कुठे दिसला ना तर ते त्याला म्हणा सरपंचा बोलावलंय सांगते सांग फार वाईट टाकलो त्याला बघून एवढं फोन करा की त्याचा फोनच घरी आहे ना अच्छा तुला काय वाटतं मी फोन न केला का आणि मला आता लक्षात आलं म्हटलं एकदम म्हणून बघा नाही तुला दिसला तर त्याला सांग घरी बोलावलं सरपंच काय रे आता माझ लक्षात आलं अचानक मी ना करण भाऊजीला बघितलं होतं छोटा हत्ती सोबत ते बरोबर कधी बघितलं कधी सकाळी सकाळी बघितलं होतं चायला मी त्याला विचारलं अरे आमच्या कर्णाला बघितलं ग तुम्हाला उलटी पालटीच उत्तर देतो हो हे असं झालं तसं झालं तुम्हाला तसं नाही करता येत हे नाही करता येत ग मला काय वाटतं माहिती का त्यांनी ना जिरावण्यासाठी ना त्याला धडून ठेवलं असं कुठेतरी असू शकत नाही तू एक काम कर तू जा मी बघतो त्या छोटा तिकडे हत्ती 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 आपण करून तुझं फारस मोठ हत्ती लागले काय तुम्हाला गप गोडीत आहे ना कुठे सांग म, मला काय माहिती करण्या कुठे ए तू गप तुला विचारलंय का मी आधीच सांगतोय मला ताजी बात नाही माहिती तुला विचारलंय का तू पण गप छोटा हत्ती करण्याकुढे गप गोडीत सांग म्हणजे मला विचारता काय अरे तुलाच विचारतोय करण्याला कुठे किडनॅप करून ठेवलं सांग वाटलं तर तुला काय पन्नास हजार शंभर हजार पाहिजे देतो आव पण मला काय माहिती आणि मी कशाला किडनॅप करू त्याला सांग त्याला तुला पण दहा हजार देईन तुला पण दहा हजार देईन माहिती बाबा आणि त्याला किडनॅप करून मला काय आमचं घालायचं का त्याच नाही म्हणते सरपंच पुरावा म्हणतेच पु। किडनॅप केले त्याला पुरावा म्हणते ना कसला पुरावा आहे तुमच्याकडे अरे माय जिरवण्यासाठी ये ना त्याला दडून ठेवलाय किडनॅप केले हे बघ वाटलं तुला आहे ना दोन लाख घे तुम्हाला पन्नास पन्नास हजार देतो पण द्या पण मी नाही त्याला करण्याला किडनॅप करून कुणी सांगितलं तुम्हाला पन्नास हजार कुठे बघा कारणे हरवलाय ना तिकडे पोलिसात जावा मिलिट्री जावा आर्मीला सांगा नाही तर ला सांगा मला काय सांगताय तुम्ही अरे तू किडनॅप केलाय ना पुरावा माझ्याकडे मला माहिती आहे मला कळलंय पुरावा पुरावा चाललंय निरव या सरपंचालाच कुठेतरी नेऊन पुरावा वाटायला लागले मला हे बघ मी तुला आहे ना शेवटचं सांगतो तुला आहे ना पाच लाख देतो आणि तुम्हाला एक एक लाख पण मला करण्यात द्या राव माझा तुम्हाला मी देतो पण नाही माझ्याकडे सांगतोय विश्वास राव छोटा हाती खरं सांग तुला माझी शपथ आहे हा एक एक, एक लाखाचा विषय आहे आम्हाला माझी शपथ आहे अरे गफा तुम्ही सरपंच तुम्हाला कुणी सांगितलं मी करण्याला पळवला म्हणून अरे मला मांदानी सांगितलं की बस शेवटचं आहे ना छोटा ती बरोबर पाहिलं करण्याला होता का नाही तू या सांग आता सकाळी होता बरं का तो माझ्यावर काय फोटो पण नंतर तो कुठे गेला मला काय माहिती कुठे गेला सर पण त्याला नाही माहिती ना छोटा ती नंतर कुठे गेला तुला नाही माहिती का नाही माहिती मग पोरग कुठे गेले काय करा ना राव आता ते बघा तुमचं तुम्ही जाऊन तिकडे चौकशी करा चार लोक गोळा करा शोधा अरे काय झाले माहिती का ते उपाशी रे त्याला भूक सहन होत नाही म्हणून मी म्हणलं की बा त्याला भूक लागली असेल बरं मी काय म्हणतो ऐक ना जर तुम्हाला दिसला ना तर त्याला सरपंचाने घरी सरपंचा बर का सांगतो पण जावा तुम्ही आता नाही दिसला तर पाठवून द्याला या मंदीच्या माझ नाव सरपंचाला सांगते काय त्या मंदीला आता बघतोच मी चांगलाच दाडा शिकवतो चला चल तू छोटा हाती फक्त आता हा चल म्हणजे वाईट आल्या वायताग मला इकडे काय करताय चला बरं घरी जेवायला माझा वायताग जेवायला का आता नाही लय मोठा मॅटर झालाय मॅटर झाला हो कसला बर छोटा तीवर कारणे किडनॅपिंगची केस लागली हो किडनॅपिंगची बाई सरपंचानी तर नाही ना केली सरपंचांनी नाही मग त्या मंदीनं मंदीने केली काय हो बाई आणि काय गरज होती हो तुम्हाला त्या करण्याला किडनॅप करायची अहो मी पण केलंच नाही ना किडनॅप त्याला बघ भांड्या बघ आता तर लोक डायरेक्ट नाव घ्यायला लागली ती तू आता दहा वर्ष खडी फोडा जाणार नाही पोलीस आलतीला नेटर दिले त्याला दहा वर्ष हो आता काय खरं नाही यांच पण कशाला नाही करायचे असले तेच की मी नाही ना केलं पण तिला सांगतो समजून सांगतो तिला बरं कौ तुझा घरी मी मग जु हा हा मिटवणार का मॅटर मीच मिटणार का या मधनीत जवळपास माझ एक पाऊस मध्ये टाकलंय अरे शंभर टक्के तू जेलमध्ये मिटवावं लागेल नाही तर पोलीस येते परत पण किडनॅप केलं म्हणले फक्त जेल मध्ये टाकतात हानायचे नाही ना नाही टायर मी टाकी टायर मध्ये टाकून उलटा पण लटकी अरे मी असं काय गोड्या मारलो होतं या मंदिरचं बर्फाची लादी कशाला बर्फ खायला तिथं झोपी तिथं अस मीठ टाकी तिथं लय मजा असते तिथं या मंदिरला सोडायचं नाही माझ नाव घेत नाही मी चला तू आता सोडायचं नाही म्हणजे बाहेर छोटा तुला हाणायला आलाय अरे नाही कुठं आलोय किडनॅपिंगची केस लागली तुझ्यावर किती मोठा आरोप आहे तुला जास्त पुटाक मी आहे तुझ्या माग हानाची केस लागेल परत आता किडनॅपिंगची किती मोठी केस आहे दिसले की काय हाना आलाय तुला छोटा ती काय रे तू माझ नाव घेतलंच कस मी कुठचं नाव घेतलं या नाही घेतलं आता आताच नाही सांगत मी मग तू सरपंचांपशी माझं नाव घेतलंच कसं मी नाही घेतलं कोणाकसं तुझं नाव काय खोटं बोलती अग आता करण्या सापडत नाहीये तर सरपंच मला म्हणले तू करण्याला किडनेप केले आणि उघड उघड मानधनी बघितलंय ते अरे मग मी फक्त एवढं सांगितलं की मी शेवटच छोटा सोबत पाहिलं होतं करण भाऊजीला बस कशाला घेतलं माझं नाव तुला माहिती आहे प्रकरण कुठपर्यंत गेलं ते पार तिकडे पोलीस बिलीस मध्ये जायची तयारी चालू झालीये एवढी मोठी चौकशी लागली एकट्यासाठी माहिती आहे का उद्या जर करण्या सापडलं नाही तर दहा वर्ष मला जेलमध्ये जायला लागेल याला जबाबदार कोण पण मी फक्त पाहिलं म्हणून सांगितलं कशाला सांगायचं तू मी तर मी हे दोघं पण जाते जेलमध्ये आता काय नाही आमचा काय संबंध सरपंच मला पाच पाच लाख देणार होते तुम्हाला एक एक लाख देणार होते ना आमचं नाव घेऊ नको आमचं नाव घेऊ नको अरे मी कुठे घेतलं हिने घेतलं ते नाव काय करत माझं काय आमचं काय संबंध नाही अरे पण मी तुमचं नाव घेतलंच नाही घेतलं नाही म्हणजे वाईट केलं तुम्हाला हे चांगलं केलेलं नाही आरोप कस काय का घेतला ना हो तो अरे हिनी माझं नाव घेतलंय म्हणून तर ते सरपंच आले होते माझ्या पैसे तुला माहितीये का आता काय होणार रे पोलीस उद्या मला आहे ना टायर मध्ये कोंबतीन टायर मध्ये बसणार नाही टायर मध्ये कोंबून बसवतील त्यांचा प्रश्न आहे मला अजून ते बर्फाच्या लादीवर बर्फाच्या लादीवर झोपवतीन काय करायचं आता मी हा माझा असं काही हेतू नव्हता बघ छोटा नाही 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 तुझा हेतू नाही तुला आता सुट्टी नाही आता तुला सोडत नसतोय मी मेरे मन को भाया मेने कुत्ता काटके खायाला काय बोलला रे हे काही छान मार्ग लागले माझे मध्ये बाहेर आहे का पळून बिहून गेले काय करा तू काय झालं रे म्हणजे तो आमच्यावर खोटा आरोप केला होता ना आम्ही पोलिसांमध्ये तुझी कंप्लेंट करणारी या बघ अर्ज आणि बघ वाचून घ्या एकदा साहेब या सगळ्या अर्ज बरोबर लिहिलाय का ते मायन्यापेक्षा सह्यात जास्त आता तेवढी लोक आहेत आमच्या माग आणि ते बघ ठळक आमटा दिसते का एवढ्या सह्यामध्ये या पट्ट्याचा एकट्याचा हा आता उद्या करण्या जर सापडला नाही तर पोलीस आम्हाला उचलून नेते ना मग पोलिसांनी आम्हाला अटक करायच्या आधीच आम्ही तुझ्या नावाची कंप्लेंट देणार ना आहे म्हणजे पोलिसांना पण कर आमचा काही दोष नाही याच्यात ए असं नका न करू गडा मला आधीच भीती वाटायला लागली तुम्ही मग अशी बोलून गेले ना, ना, नाए, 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 नाए। हा? हा? ना, ना। आता कंप्लेंट बिम्प्लेन करणार आहे ना करू असं नाही तू आमचं नाव घेतलं कशाला मग आम्हाला काय माहिती नाही आता आम्ही आता आहे ना तुझं पोलीस चौकीमध्येच नाव देऊन टाकणार आहे आणि पांड्या तुझा कोण मामा तिकडं अजून इन्स्पेक्टर ना बाहेरच्या राज्यात तिकडं पण चार पाच कंप्लेंट देऊन आपण वॉचमन मध्ये छळवणूक केली आपली माझं असं न करू मी हातच जोडते तुमच्या जो पुढं आता नाही आता सोडायचं नाही काय करतोय छोटा ती घरच मारून टाकतो नाही तर सर बाळ आता हे आज पटक्या यार आय का माझ ए गुंड कालो बस चला नाही नको सरपंच सापडले का करून भाऊजी अगं नाही ना नाही बघ ना आता सकाळची दुपार झाली पण अजून नाही अरे देवा कुठून ना मला बुद्धी सुचली आणि मी तुम्हाला सांगितलं की मी शेवटचं भाऊजी नक त्या छोटा सोबत पाहिलं आणि तुम्ही जाऊन त्याला बोलले वाटत आता तो ना हात धुऊन माझ्या माग लागलाय माझी पोलीस कंप्लेंट करायला जाणार आहे तो आता काय तर म्हणे मी खोटा आरोप केला त्याच्यावर सरपंच काहीतरी करा गड्या याच्यातून वाचवा मला तुम्ही अरे पण मला आता ती काळजी लागली त्या पोराची एक तर तुला माहिती ना ते बाहेर गावच आहे आपल्याकडे आता उद्या जर काही कमी जे झालं तर त्याच्या आई आईबापाला मला उत्तर द्यावं लागेल म्हणून मग मी रागाच्या बारामध्ये त्याला बोललो ग म्हणजे माझ्या मनामध्ये असं काही नव्हतं ना नाही ते तुमचं बरोबर आहे म्हणा आता मला टेन्शन आले छोटा तिने खरंच जाऊन कंप्लेन केली तर माझं कसं व्हायचंय तुम्हाला टेन्शन त्या भाऊजीच आणि मला छोटा हत्तीच तुम्ही चला बर आपण गावात शोधू त्याला करणला ना हा बघ नाय करण्यास होत जेवण एकदम बर होत पोट भर जेवलं मी पण भाऊजी कुठे गेल हो तुम्ही हा सांगून बिंगून जायची काय पद्धत असती का नसती माणसाकडे एक तर फोन घेऊन गेले नाही कोणाकडे फोन करायचं कोणाला विचारायचं आम्ही कुठे गेल आधी सांगा मला तुम्ही मी काय गेले बर तू मी कुठे गेलते ते आधी मला सांगा नीट्यूबेराशी बांधा तू इकडे तुला नाही का सांग इकडे तू करण्या कुठे गेल तर दिवसभर शेजाच्या गावची यात्रा होती तिथं बाडा जेवण होत तिकडे गेल तो बे भंडारा जेवा गेलता अरे सांगून तर जायचं ना कुणा सांग गेल या सर सर जेराव त्याला एक कळत नाही तुम्हाला पण कळत नाही का सांगायचं ना त्याला घेऊन चालू म्हणून माहितीच नाही सांगितलं का नाही त्यांनी किती कुटाना झाला इथं गावामध्ये माहिती का पर काळजाचा ठोका चुकला ना माझा चालेल का मी निघालो होतो माझं मी वाटत था भेटलं म्हणलं मला पण यायची भंडाराला चल म्हणलं मग वारे चल म्हणले पण झालं काय अरे काय झाले सांगतो तुला घरी गेल्यावर काय झाले सगळा कुटाना होऊन बसलाय हा मला त्या छोट्या हत्तीकडे गेलं पाहिजे आणि त्याला म्हणलं पाहिजे की तेवढा अर्ज माग गे, गे। कुटुंबाला बुद्धी सुचली आणि त्या मॅटर मध्ये त्या छोट्या हातीचं नाव सांगितलं इथून पुढे कानाला खाडा लावते मी कोणत्याच मॅटर मध्ये कोणाच कुणाला नाव सांगणार नाही मला ना त्या छोट्या हत्तीला जाऊन पहिलं सांगितलं पाहिजे की अर्ज माग घे भाऊजी सापडलेत म्हणून काळजी नको करू त्याला जाऊन सांग करण्या सापडला ऐकलं पाहिजे त्यांनी आता काय झालं बंद अविनाशी का बोलू अरे करण्या तुला माहिती ना मी इथं मला माहिती कशी दांधळ उतारी माहिती का सकाळपासून तू नाश्त्याला नाही दुपारी जेवायला नाही मा किती जीव आहे तुझ्या माहिती तुला अहो सर पण ते शेतात दाखव अहो मी पहिले बघ तिला आणि शेवटच्या बघ तिला असं दाबून आणले ना आता मी जाऊन पडी मारणार आहे मार पण सांगून जात जा आज चालते जाते चल चला